पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मतदानाला सुरुवात झालेली आहे. अ, युवा पिढी पण काही अ, पहिल्यांदाच या ठिकाणी मतदान केलेले आहे. युवा पिढी पण आहे. नेमकं त्यांचे काय स्वप्न आहेत आणि त्यांचे काय आहे, आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. बाळा, अ, पहिल्यांदाच तू मतदान केलेलं आहेस.
हो.
अ, नेमकं काय उद्दिष्ट ठेवून मतदान केलेलं आहे?
हा माझा पहिला मतदान आहे. अ, युवा पिढींना ऑपॉर्च्युनिटीज मिळाव्या आणि देशाचं काहीतरी भलं व्हावं म्हणून.
अ, गेल्या अ, दहा वर्षात अम, जे काही बदल झाले असेल किंवा विकास कामं, त्याबद्दल समाधानी आहात का आपण?
आ, आहे.
अ, राजकीय पक्षाच्या काही अदलाबदली किंवा ह्या ह्या गोष्टी आज युवा पिढी म्हणून काय वाटतात, कशा पद्धतीने बघतात युवा पिढी याच्याकडे?
जे काही चेंजेस झाले आहेत ते खूप चांगले आहेत आणि ऑपॉर्च्युनिटीज पण यूथ लोकांना चांगले मिळाले.
अ, युवा पिढींना ऑपॉर्च्युनिटी चांगली मिळालेली आहे आणि इथून पुढील काळामध्ये युवा पिढी जी असेल, त्यांचे शैक्षणिक काही अ, बाबी असतील त्या बदल व्हाव्यात, यासाठी युवा पिढीने या ठिकाणी मतदान केलेलं आहे असं त्यांना अ, वाटते. धन्यवाद. नमस्कार. अ, आपण पाहू शकताय, अ, ग्रामीण भागातसुद्धा मतदानाला चांगला उत्स्फूर्त मिळत उस उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. अ, श- शेतकरी वर्ग आहे, सकाळची कामं आटपून या ठिकाणी मतदानाचं रांगा लावलेल्या आहेत. चांगल्या प्रकारे अ, मतदान होत आहे असं समजलं जातं आहे. यामध्ये अतिशय चुरशीचं मतदान होणार आहे. सकाळची वेळ असल्यानं थोडासा उन्हाचा तडाखा कमी आहे. बरेच लोक मतदानासाठी बाहेर पडत आहेत आणि आ आज आपल्याला उ- उन्हाचा पण रकामध्ये दुपारनंतर किती मतदान होईल, किती काय, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी चार वाजल्याच्या सुमारास किंवा चार वाजल्याच्या पुढे चार ते सहा वाजेपर्यंत अ, मतदानाचा टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. अनुक्रमे तीन उमेदवार या लोकसभेच्या निवडणुकाच्या रिंगणात उभे आहेत आणि तिघांमध्ये चांगली लढत होणार असं या ठिकाणी बोललं जातं आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, टाकळी.
सुभाषनगर येथे मतदानास सुरुवात. मतदानाच्या लागल्या रांगा. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणून साजरा केला जाणारा लोकसभा निवडणूक कार्यक्रम मतदान प्रक्रिया आज पार पडत आहे. कष्टकरी, शेतकरी, कामावर जाणारे नागरिक सकाळी लवकरच मतदानास बाहेर पडले. मतदान करून कामावर जाण्यास सज्ज झाले. तरुणाईने आपल्या विचाराचा नेता निवडण्यासाठी त्यांनी मतदान केले. मतदानास आणण्यासाठी वाहनांचीही व्यवस्था करण्यात आली. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar.
झालं गेलं सगळं.